तथागत गौतम बुद्धांचा
विजय असो. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
विजय असो.
बौद्ध धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दसरा आणि आपल्या सामाजिक आयुष्याला कलाटणी देणारा सण म्हणजे अशोक विजयादशमी.
या या.
अडीच हजार वर्षाची ब्राह्मणी होणारा सण म्हणजे दसरा, म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुन्हा एकदा तक्षशिला सामाजिक सेवा संस्था सातारा पाडळी यांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. सर्वांनी
मॅडम मॅडम ये बाळा, ये दोघे ये. हा, इथले संस्थेचे अध्यक्ष.
आता महेश प्रबोधन संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय डॉक्टर संजय आवडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत सातारा पाडळी यांना.
तर आता एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आजचा आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या आमच्या नियोजकांनी सर्व संघटित यावं, एकत्रित यावं या उद्देशानं आमच्या सर्व तरुणांनी कार्यक्रमाचे नियोजन केलं. त्या नियोजनाला आमच्या सर्व ज्येष्ठ, तरुण आणि महिला वर्गांनी साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. तसंच आमच्या नियोजकांनी नियोजनाला मान देऊन सर्व मान्यवर, माननीय Priya Napte, बालप्रबोधनकार पुणे, तसेच मा अध्यक्षता श्री श्रीकांत आबा साहेब, ॲडव्होकेट तेजस माने, माननीय इंजिनियर तुषार मोतली साहेब, तसेच त्यांच्या मिसेस मोतली मॅडम आणि आमचे ॲडव्होकेट प्रथमेश ठोंबरे, या सर्वजण आले, त्या कार्यक्रमात उपस्थित दिली, वेळ दिली. आज वेळ म्हणजे सगळ्यांच्याकडेच बिझीच आहे, परंतु ह्या वेळात वेळ काढून आमच्या सातारवर सर्वांचंच प्रेम असल्यामुळे सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक आभार मानतो.
Priya Napte मॅडम, आंतरराष्ट्रीय बालप्रबोधनकार, पुणे, महाराष्ट्र राज्य यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करण्यासाठी या सर्व महिला मंडळांनी पुढे यायचे त्यांचा सत्कार करण्यासाठी. सर्वांनी जोरदार टाळ्यांचं स्वागत करायचे. टाळ्या स्वागत करायचे. आणि श्रीकांत ओवाळ सर यांचं.
प्रबोधन संमेलनाच्या कार्यक्रमाचे की तुम्ही एवढ्या आतुरतेने वाट बघत आहात, उद्घाटक किंवा जे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तर मी सर्वप्रथम माननीय आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय Priya Napte मॅडम, आंतरराष्ट्रीय बाल प्रबोधनकार, पुणे, महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
खरं तर या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन ज्या संस्थेने केलं ते तक्षशिला सामाजिक सेवा संस्था, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन व्यक्त करते आणि आभार देखील व्यक्त करते. माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की या संस्थेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. आताच आमच्या सरांनी सूत्रसंचालन केलं ते आमचे चेतन आवळे सर, ज्या सरांनी प्रास्ताविक केलं ते आमचे संजय सर, आणि या कार्यक्रमाचे आपले प्रमुख वक्ते ॲडव्होकेट तेजस माने सर, माननीय इंजिनियर तुषार मोटलिंग सर व ॲडव्होकेट प्रथमेश ठोंबरे सर, आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीकांत दादा ओहाळ हे सर्व पाहुणे उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत व्यक्त करते. व मला आभार मानायचे या संस्थेचे की त्यांनी मला येथे निमंत्रित केलं व एका उद्घाटकाच्या रूपात येथे निमंत्रित करून मला मान सन्मान दिला, त्याबद्दल आपल्या संस्थेचे मी मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर मनोगत व्यक्त करत असताना मी आपल्या सर्वांना या महापुरुषांचा इतिहास देखील सांगणार आहे, कारण अडचण कुठे येते, जेव्हा धम्मचक्र प्रवर्तन दिन असतो तेव्हाच आपली लोक एकत्र येतात. बाबासाहेबांची जेव्हा जयंती असते तेव्हाच आपले लोक एकत्र येतात, जय भीम म्हणतात, जोरजोरात घोषणा देतात, परंतु नंतर नंतर पुन्हा साधे तसेच होऊन जातात, बाबासाहेबांना विसरून जातात. खरं तर बाबासाहेबांना तीनशे पासष्ट दिवस लक्षात ठेवलं पाहिजे, कारण बाबासाहेबांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत. एकोणावीसशे पस्तीस ला काय झालं दादा, एकोणावीसशे पस्तीस ला बाबासाहेबांनी घोषणा केली होती की जरी माझा जन्म हिंदू धर्मात जरी झालेला असेल तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही.
आज या ठिकाणी तक्षशिला सामाजिक सेवा संस्था सातारा पाडळी यांच्या वतीनं एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्याचं एक महा.
त्यामुळे त्यांचं आणि आपलं एक नैसर्गिक प्रेम नाहीये आणि त्यांच्या हातात देशाची व्यवस्था आहे आणि आपल्याला त्यांनी गुलाम बनवून ठेवलेलं आहे. तेच या देशामध्ये जाती भेद पसरवण्याचं काम करतायत, भांडणं लावण्याचं काम करतायत, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतायत. आणि महापुरुषांनी बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं, जाती व्यवस्थेचं निर्माण कसं झालं हे त्यांच्या पुस्तकातून लिहिलेलं आहे, परंतु आपल्याला समाजाला माहित नाही. आणि तोच एक महत्वाची पोकळी आपल्या समाजामध्ये आहे की आपण जाती जातींमध्ये भेद करतो आणि आपल्याला म्हणजे हे माहित नाही की हा जरी आपल्याला द्वे म्हणजे द्वेषाने पाहत
मला एक घोषणा इथं करायची आहे की ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला मी माझ्यातर्फे माणगाव कोल्हापूर या ठिकाणी खास महिलांची सहल काढणार आहे. माणगावच का, माणगावला एक ऐतिहासिक वारसा आहे. एकवीस बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी बाबासाहेबांच्या आंदोलनातली पहिली बहिष्कृत परिषद माणगाव कोल्हापूर या ठिकाणी झालेली होती आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमातच छत्रपती शाहू शाहू महाराजांनी बाबासाहेबांना अस्पृश्याचे नेते घोषित केलेले होते. पंधरा.
आज या कार्यक्रमाचे आयोजक चेतनजी. मित्रो, माणूस मरतो तसे विचार मरतात का हो? माझा हा प्रश्न आहे. माणूस जसा मरतो, माणूस जन्माला येतो, माणूस मरतो, बरोबर आहे? तसं विचार मरतात का? बऱ्याच जणांची उत्तरे अशी आली की विचार मरत नाही. दादा, आपल्याला माहित आहे की विचार सुद्धा मरतात. लक्षात ठेवा, विचार सुद्धा मरतात आणि विचार मरू नये म्हणून त्याचा प्रचार आणि प्रसार करावा लागतो, तर ते जिवंत राहतात. मला असं वाटतंय चेतन सरांनी जो प्रश्न दादा इथं उपस्थित केला त्याचं एका वाक्यात हे उत्तर आहे की हे चर्चासत्र, हे असे कार्यक्रम सातत्यानं का आपण घ्यावे? कारण जर विचारच जर मेले तर त्याचं प्रचार प्रसारच झाला नाही तर ते विचार मरणार आहेत, आणि विचार जर मेले तर आपली प्रगती कशी होणार? त्यामुळं जर समाजाला स्वतःची जर प्रगती करायची असेल तर पहिल्यांदा समाजामध्ये विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा लागेल.
जवळपास दीड वाजलेले आहेत आणि सर्वांना भूक लागलेली असेल याची मला जाणीव आहे. आता जवळपास तास दीड तास हा कार्यक्रम सुरू म्हणजे चाललेला आहे. अनेक वक्त्यांनी अनेक विषयावरती आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, बोललेले आहे.
प्रिया प्रिया असेल, आमचे प्रथमेश असतील, ॲडव्होकेट साहेब असतील, यांनी अतिशय चांगलं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आता माझ्यासमोर प्रश्न आहे की मी काय सांगावं, कारण एवढी तीन तीन ताकदीच्या लोकांना तुम्ही बोलवलं आणि त्यात मला बोलवलंय. आता एवढ्या तीन ताकदीच्या लोकांनी सांगितल्यानंतर माझ्यासारख्या माणसानं काय बोलायचं हा प्रश्न मगापासून विचारात पडलो की आता नेमकं काय बोलायचं. कारण वकील साहेबांनी तर अगदी षटकार मारलाय, त्याच्या अगोदर षटकार Priya नप्तेंचा आहे, प्रथमेशनी अतिशय चांगलं भाषण केलं, बॅटिंग केलं, तर मी काय करणार आहे? साथियो, सागरातून घागर काढणं फार सोपं असतंय. सागरामधून घागर काढणं फार सोपं असतंय, पण तुम्ही आता माझी सगळ्यांनी पंचायत केली की तुम्ही असं म्हणताय की घागरीत सागर टाका. सागरातून घागर काढणं फार सोपं असतंय. आता माझ्या पुढे प्रश्न निर्माण झालाय की सागरच घागरीत टाकायचा आहे, पण एवढी माहिती या लोकांनी दिल्यानंतर तर मी बोलणार आहे नेमकं काय? अनेक विषयावरती चांगलं मार्गदर्शन आपल्या समोर झालेलं आहे. प्रथमतः मी बोलण्याच्या अगोदर ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी तुम्हा आम्हाला गुलामगिरीतून माणसात आणलं, जनावरातून माणसात आणलं, त्या सर्व बहुजन महापुरुषांना, बहुजन महामातांना आणि बहुजन संतांना आपणा समक्ष विनम्र अभिवादन, त्रिवार अभिवादन. साथियो, आज संपूर्ण भारत देशामध्ये अशोका विजयादशमी अर्थात धम्मचक्र परिवर्तन दिन, परिवर्तन नाही प्रवर्तन दिन हा संपूर्ण देशभर साजरा होत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो कार्यक्रम चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला घेतला होता त्याला आज एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं तुम्हा सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. साथियो, मी आपला जास्त वेळ नक्कीच घेणार नाही. तुम्हाला जशा भूक लागलेली आहे मला सुद्धा लागलेली आहे, नाही पण त्यांच्या वरती आणणे आता जवळपास दीड तास झालेला आहे आणि मी अजून जास्त करणं म्हणजे लोक म्हणते ना कोणी आणलंय नाही काय,
नाही नाही सर, भरपूर बोला, काय अडचण नाही. नाही नाही काय नाही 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 कमीत कमी वीस मिनिटं बोला.
असं होऊ शकतंय. कारण सखोल मार्गदर्शन अनेकांनी केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात प्रिया ज्या स्टेजवरती असते, प्रियाने बोलल्यानंतर माझ्यासारख्या व्यक्तीने बोलायचं म्हणजे फार त्यात काय राहतच नाही. कारण प्रियाचं जे भाषण आहे साथी, आणि ते ह्या वयातलं जे भाषण आहे ते भाषण नाही, तिच्या आतून आलेला तो अंगार आहे, तो निघालेला ज्वाला आहे, ती या वयामध्ये एवढी कडाडते. अनेक वेळा तिच्यावरती हल्ले झाले, तुम्ही ऐकले पण असतील, तरी सुद्धा ती डगमगली नाही. कारण तिच्या पाठीमाग प्राध्यापक डॉक्टर सुभाष नप्ते सारखा हिमालय मागं उभा आहे. या व्यक्तीला तुम्ही बघत असाल, ही व्यक्ती तुम्हाला साधी वाटते, ही साधी व्यक्ती नाही, ही सिनियर कॉलेजचे प्रोफेसर आहेत प्राध्यापक डॉक्टर सुभाष नप्ते, आणि त्यांची ही कन्या आहे. त्यामुळे त्यांच्या घरात ते बाळकोड आहे एवढ्या लहानपणापासून. आणि प्रिया फक्त भारतात भाषण नाही दिलं, प्रियाने इंटरनॅशनल लेवलला सुद्धा भाषण केलेत. नेपाळ सारख्या देशामध्ये, नेपाळला सुद्धा तिचं भाषण झालेलं आहे. भारतामध्ये अनेक ठिकाणी तिला बोलवण्यात येत आहे. साथियो, बऱ्याच गोष्टी वकील साहेबांनी अतिशय धम्म कसा ऍक्सेप्ट केला पाहिजे, धम्माकडे कसं गेलं पाहिजे, त्यांनी गोळ्याची उदाहरणं देऊन सांगितली. माझ्याकडे ते उदाहरणाचा खजिना नाही, फक्त मी तुम्हाला काही गोष्टी बोलणार आहे. मी तुमच्या संगती फक्त पंधरा मिनिटं अन्याय करतो, पंधरा मिनिटाची पहिली मी माफी मागतो, कारण हा अन्याय पंधरा मिनिटं अजून तुम्हाला सहन करावा लागेल. कारण तुम्ही मला पुण्यावरनं बोलवलंय आणि त्यातल्या त्यात मी पुण्यावरनं अजून पंधरा मिनिटं जर बोललो नाही पण माझ्यावर अन्याय होईल. मग मी ठरवलं माझ्यावरचा अन्याय मी थोडा करतो, तुमच्यावर थोडा जास्त करतो. म्हणजे तुम्ही समजून घ्याल, अगोदर तुमच्यावरती जिल्ह्यामध्ये अन्याय होत असतील, कोरेगावमध्ये अन्याय होत असतील, सामाजिक अन्याय असतील, राजकीय अन्याय असतील, त्यात माझ्यासारख्या व्यक्तींना अजून अन्याय करणं तर हे फार चुकीचं आहे. खरं तर अन्याय हा शब्द म्हणजे फार चुकीचा वाटतो. अन्याय म्हटलं तर आपण पेटून उठणारे लोक आहे. खरं तर मी सरांनी फार तडफेनं मांडलं. आपला ठोंबरे तर हा काही बुद्धिस्ट व्यक्ती नाही, प्रथमेश ठोंबरे कुठले येतात धनगर कम्युनिटी मधून, त्यांना बरोबर आहे. ही व्यक्ती जी आहे ऍडव्होकेट प्रथमेश ठोंबरे हे धनगर आहे आणि ते आज धम्मावरती बोलायला आलेले आहे. मी तुम्हा सर्वांना सांगतो की खास प्रथमेसाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवू. म्हणजे बाबासाहेबांना अपेक्षित लोक तयार होत आहेत. लोकांना कळायला लागलंय की बुद्धाचं आणि आमचं काय नातं आहे. बुद्ध दलित नव्हते, बुद्ध हरिजन नव्हते. हरिजन शब्द जर चुकीचा आहे तरी सुद्धा मी मुद्दाम सांगतो बरं का, म्हणजे तुम्हाला कळावं. बुद्ध दलित नव्हते, हरिजन नव्हते, खालच्या आळीचे नव्हते, मागासवर्गीय नव्हते. बुद्ध एक अगदी एक कुणब्याचा मुलगा आहे, एका शेतकऱ्याचा पुत्र आहे, एका राजाचा मुलगा आहे. फक्त बाबासाहेबांनी तो विचार आणल्यामुळं ते फक्त आपण आपल्या गल्लीमध्ये आपण पण त्यांना बंदिस्त करून ठेवलेलं आहे. आपली सर्वांची जिम्मेदारी आहे की बौद्ध वस्तीमध्ये आलेला बुद्ध धनगरवाड्यात बी गेला पाहिजे आणि मराठ्यांच्या घरात गेला पाहिजे, कारण तो बुद्ध आपला नाही, हा बुद्ध कुणब्यांचा आहे, शेतकऱ्यांचा पोरगा आहे, तो तिकडचा राजा आहे. फक्त आपण तो विचार ऍक्सेप्ट केलेला आहे. त्या लोकांना माहिती नाही. म्हणून प्रथमेश प्रथमेशचं मी भाषण ऐकत होतो. प्रथमेश वारंवार वारंवार एकच सांगत होता, काय, ज्या लोकांना माहिती नाही त्यांचा द्वेष करू नका.
प्रथमेशचं सांगणं होतं, ज्या लोकांना माहितीच नाही बुद्धाबद्दल. आता बुद्धाला कोणी बघितलं?
तक्षशिला सामाजिक सेवा संस्थातर्फे आयोजित सातारा पाडळी आयोजित अशोक विजयादशमी एकोणसत्तरावा धर्मचक्र प्रवर्तन दिना दिनानिमित्त प्रबोधन संमेलन अध्यक्षांच्या परवानगीने संपन्न झाले. या संमेलनाला उपस्थित मान्यवरांचे मी मनपूर्वक संमेलनाला संमेलनाला उपस्थित मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानते. तसेच माता रमाई आणि माता भीमाई या मंडळाच्या वतीने मी स आभार मानते. जय भीम.
पाचशे शिववीरांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. सर्व सदस्यांना विनंती आहे की जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तर जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये.
एकोणीसशे पस्तीस ला बाबासाहेबांनी घोषणा केली तर तुम्हाला प्रश्न पडत असेल की बाबासाहेबांनी त्वरितच धर्मांतर का नाही केलं? या पाठीमागचं ऐतिहासिक कारण म्हणजेच इतिहासात ज्या ज्या महापुरुषांनी विषमतावादी धर्म त्याग करून मानवतावादी बुद्ध धर्म स्वीकारला त्या त्या महापुरुषांची हत्या झालेली दिसून येते. आणि बाबासाहेबांना त्यांचं कार्य पूर्ण करायचं होतं.